प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. सहा महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
राहुरी तालुक्यातील बहुतांश भागात गत चार दिवसांपासून सततच्या मुसळधार पावसानं शेती पिकाचं मोठं नुकसान झालं असून पूर्व भागात तर शेती पिकाला तळ्यांचं स्वरूप आल्यानं हतबल झालेल्या शेतकऱ्यांनी या पाण्यामध्ये पोहून आपला रोष व्यक्त करत पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. दोन दिवसांपासून राहुरी तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. सोयाबीन, कापूस, कांदा पिके पाण्याखाली गेली. काल सोमवार पंधरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी राहुरी तालुक्यात सलग चार तास मुसळधार पाऊस चालू झाला. खुडसरगाव, पाथरेवळण, मानोरी, आरडगाव, मालुंजा, माहेगाव, शेनवडगाव, कोपरे, वाळुंज, पोई, तिळापूर, मांजरी, कोंढवड, शिलेगाव, ब्राह्मणी, तांदुळवाडी, केंदळ आदींसह राहुरीच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांची पूर्ण पिके वाया गेली. सोयाबीनला मोड आले तर कांदा रोपे वाहून गेली. खुडसरगाव टाकळीमिया येथील रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांनी कपाशी पिकात साचलेल्या पाण्यामध्ये पोहून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. तर रवींद्र मोरे, लालजी निशाणे, रामेश्वर पवार, युवराज पवार, रवींद्र आढाव, सुरेश निमसे, सुनील मोरे, प्रकाश देठे, सतीश पवार आदींसह शेतकऱ्यांनी नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून शासनाकडे मदतीची मागणी केली आहे.
फडणवीस साहेब बघा, पीक कापणी प्रयोग तुमचा. आता हे पाणी साचलं या शेतकऱ्याच्या वावरात, कधी पीक पाणी व्हायची, कधी कापणीवर आधारित विमा भेटायचा. फडणवीस साहेब शेतकऱ्याला न्याय द्या. काय परिस्थिती आहे फडणवीस साहेब? अजित दादा, ओ अजित दादा, हे बघा, हे पाणी पहा काय झालं, शेतकऱ्याचं वाटोळं झालं. अजित दादा, ओ शिंदे साहेब, हे बघा, हे बघा, अरे काय वाटोळं आहे शेतकऱ्याचं. कपाशी गेली, सोयाबीन गेली, कांदा गेला. फडणवीस साहेब पीक विम्याचे ट्रिगर लागू करा, शेतकऱ्यांना न्याय द्या. फडणवीस साहेब पाय पडतो तुमचा. बघा शेतकरी. फडणवीस साहेब पहा आणखी सोय सोयाबीन. फडणवीस साहेब अरे न्याय द्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याचं वाटोळं झालं. फडणवीस साहेब शेतकऱ्यांना न्याय द्या. बघा शेतकरी काय करतोय. फडणवीस साहेब अरे वाटलं झालं शेतकऱ्याचं, काय चालू केलं? सोयाबीन गेली, अतिवृष्टी झाली, कधी न्याय देणार? विमा लागू करा, शंभर टक्के भरपाई द्या. एक पण शेतकरी याच्यातून सुटला नाही. दहा एकर असो शेतकऱ्याचा प्लॉट गेला. फडणवीस साहेब बघा शेतकरी काय, शेतकऱ्यांना न्याय द्या फडणवीस साहेब, शिंदे साहेब.